परी खाऊन घे ना. हा खावासाठी नाटकं चालू राहते, हे नाही मम्मी न ते नाही मम्मी. खाऊन घे ना, खाय ना मग, खाऊन घे ना. घे ना बाई, घे ना. हा सकाळपासून काही खाऊन नाही राहिली तू. काय देऊ तुला आता? हा काय बनवून देऊ? एक तर त्याच्यातल्या त्याच्यात मले गैल्यासारखं लागते आणि त्याच्यात तू परेशान करत, हे नाही खात हे नाही खात. काय दिवसभर काय कामच करत राहू काय मी? हा दिवसभर मम्मीले तरास देवाचं काम करतो तू. हा तरासच देवाचे काम करायचे आहे काय? आराम नाही करू मी? हा परी आराम नाही करू काय?
मम्मी मी नाही खात, पोहा बनवून दे, पोहा खातो मी.
खरंच बाई खरंच, पण हे पोरगीनं लयच तरास देते. हा आता मस्त भजे बनवले गरम गरम, तर भजे नाही पाहिजे. हा मगानी म्हणत होती मम्मी भजे खावायचे आहे भजे खावायचे आहे, आणि आता भजे बनवले तर आता म्हणते पोहा बनव. हा म्हणजे दिवसभर मी बनवू बनवूच देतो ना, दुसरे कामं नाही आहे काय? हेच काम आहे काय दिवसभर हे बनवू दे ते बनवू दे? हा बिनफालतू त्रास नको देत जाऊ बा. किती वाजले गड्या? वाजले काय 3? आई येतो म्हणत होती, अजून आली नाही. कोणत्या बसने येते काय येते तर, आणि अजून आईचा फोनही नाही आला. बस भेटली का नाही भेटली काय माहीत आईले.
कोण मम्मी, कोण येते? आई येते आई?
हो आई येते आई, नानी येते ना नानी आपल्या घरी. हा नानी आवडते ना?
हो मम्मी, नानी आवडते.
हो आवडते ना नानी. हा चालशील ना मग मामाच्या गावाले नानी संग?
हो मम्मी, मामाच्या गावाला जाऊ आपण.
बरं घे मग खाऊन घे, बरं घे लवकर. हा जायचं आहे ना मामाच्या गावाले, घे मग. आता नानी येते मग नानी संग जाऊ आपण.
हो मम्मी जाऊ आपण.
घे ना मग खाऊन घे ना आता. हा घे घे म्हणा तर तूही ऐकत नाही.
परी, अ परी.
अमाय बाई पाय हो, आली नानी आली नानी.
रिंकू?
हा बाई आली, इकडेच आहे आम्ही दोघी जणी. चाल चाल नानी आली नानी, चाल पटकन. आई किती वेळची वाट पाहून राहिली मी, आई कधी येते कधी येते. हा 2चे म्हटलं आता 3:30 झाले. तू तर म्हणत होती 2च्या पहिलेच पोचतो बाई, काहून उशीर केला एवढ्या येवाले?
अहो काय सांगू, लवकरच निघाले ना मी घरून. हा लवकरच निघाली तरी तर तुझ्या बापानं मले वरुडच्या बस स्टँडवर आणून सोडलं. हा लवकर बस भेटन म्हणून चालली जाय बा लवकरात लवकर. पण काय बापा गर्दी होय का काय होय, चढणं नाही होत ना बसनं. हा धक्का अन धुक्का धक्का अन धुक्का, काय धक्का होते, बसमध्ये नाही चढू देत. माझे 2 बस आता असेच चुकले, तिसऱ्या बसनं आली मी, त्याच्यानं मला एवढा उशीर झाला.
हो ना, सरकारी बसमध्ये गर्दीच लय राहते, प्रायव्हेट बसनं आरामात येणं होते.
हो प्रायव्हेट बसनं काय आरामात येणं होते आणि फास्टही राहते, लवकरही पोचते. पण म्हटलं आता बस चालूच राहते बा हे आपले लाल बस, तर चालली जातो म्हटलं, थोडेसे पैसे वाचन तिकटीचे. पण कठीण आहे बापा येणं, पैसे वाचवाच्या चक्करनं वाका होते म्हटलं. उभं उभंच या लागलं ना मले, जागाच नाही भेटली बसाले. काटोलपासून भेटली मग मले जागा, तर बसली थोडीशी.
हा काय
काय म्हणते मग परी?
काय म्हणन ते परेशान करत राहते, हे नाही मम्मी न ते नाही मम्मी, खाले नाटकं करते आई. हा पहिले म्हणे भजे बनव, हा तर भजे बनवून दिले तिले. आता म्हणते का मी भजे नाही खात, आता म्हणते पोहा बनवून दे. आणि इले सांग बरं थोडेसे, त्रास नको देत जाऊ म्हणा मम्मीले.
सांगू काय? हा माय पोरीले तरास देतो तू, कांदा लागते आता तुले. हा कांदू काय? नाही नानी, कांदू नाही. देशील काय मग? हा माय पोरीले तरास देशील काय सांग?
अमाय, तुझी मम्मी होय तर माई पोरगी नाही आहे काय? हा, माई होय ते पोरगी, माई रिंकू होय ते. नाही, माई मम्मी होय, माझी मम्मी होय. हो बापा हो, तुझीच मम्मी होय.
धुई नाही, हात पाय धुई आणि बस, चहा बनवतो मी.
राहू दे ना, चहा बी कायले बनवतो, राहू दे.
धुई ना मग, हात पाय धुई.
आज चांगली आहे तब्येत?
हा आई, कालच्यापेक्षा बरी आहे ना, चांगली आहे आज तब्येत.
हा, तर कामं गिमं कमी करत जाय ना मग. हा, जास्त कामं तर राहते नाही तुझ्या मांग, दोघा तिघाचेच काम आहे तरी तू खात नाही पेत नाही. हा, लक्ष देत जाय ना खाण्यापिण्यावर. किती वेळा सांगतो का बाई जेवण करत जाय व, बाई नाश्ता करत जाय व. हा, आणि तू म्हणता आई भूकच नाही लागत, आई भूकच नाही लागत. अशी कशी भूक नाही लागत? हा, करत जाय. नाही भूक लागली तरी थोडं थोडं खात राह दिवसभर. हा, तो खाशीन तेव्हाच ते अंगाला लागन ना.
आई बरोबर आहे, पण हे हिच्यानंच मले अंगाला नाही लागत बरं खाल्लं पेल्लेलं. हा, तरात देते ना.
पिटत जाय तिले, जास्त लाड नाही करत. हा, लाडा लाडा ना डोक्यावर बसते.
हा, काय मारावं असं वाटते, लहान आहे ते न काय आतापासून मारा. अन त्याच्यानं मारत नाही मी, हात नाही उचलत. मोठी होऊ दे ना तिले थोडीशी, 5-6 वर्षाची, मग सांगन तिले. सध्या लहान आहे ना ते. काय म्हणते लक्ष्मी, गण्या, दादा, वहिनी, बाबा, सगळीची तब्येत ठीक आहे?
हो हो, सगळीची तब्येत ठीक आहे ना, काय होणार आहे, ठीक आहे, सगळं ठीक आहे.
हरभरा गहू काय म्हणते, हरभरा गहू?
काही नाही, पाणी ओलणं चालू आहे आता गव्हाले.
हा काय, अन थंडी थंडी लय असन गावात नाही?
हा, तुला तर माहीतच आहे, गावात थंडी राहतेच. शहरात तरी काहीच नाही वाटत या प्रदूषणाच्या
हो, जास्त थंडी नाही आहे, नॉर्मल आहे. अन मावशी मावशी काय म्हणते?
मावशी तर काही नाही, आज आली नाही मावशी. मावशीला माहीत होईन तर सांगितलं नाही म्हणून शांताबाईनं, चालली गेली म्हणून मला. तू या फोन आला तर तयारी केली आणि निघाली इकडे. मग मावशी संग भेटच नाही झाली ना माई. लावून पाहा लागन मग संध्याकाळी की फोन, सांगा लागन तिला आली म्हणून, नाही तर अजून मलेच बोलन.
हो, लावजो.
जेवण गिवण केलं तू आता? हा, जेवली आज?
होय, सकाळी जेवली ना मी.
हा काय, सकाळी जेवली तर दुपारी नाही जेवा लागत काय? हा, दुपारी करत जाय नाश्ता.
बनवले भजे तर खाल्ले ना दोन चार भजे. काय नाही, खाऊन पाय ना तू कसे बनले भजे तर. हिनं बनवायला लावले, बनव मम्मी, बनव मम्मी.
हा, कुठं कुठं चालल्या मावशी?
कुठं नाही हो, कामधंदे झाले तर या म्हटलं शांताबाईले भेटून, तर शांताबाईच्याच घरी चालली.
हा काय, पण शांताबाई तर घरी नाहीये. हाय नाही ना तुमची बहीण, गेली ना पाहूनपणा.
अमाय, काय बोलतं, पाहून पण कधी व?
मगानीच गेली ना, मगानीच गेली 11, 11:30 वाजता.
अमाय, काय बोलतं, मले तर सांगितले नाही शांताबाईनं. आणि अचानक कुठं गेली बापा, कोणाच्या गावाला गेली? मजाक तर नाही करून राहिली ना रुपा तू? हा, मजाक करून राहिली काय माया संग?
नाही नाही मावशी, मजा कायले करण, खरंच सांगतो, पाहूनपणा गेली रिंकूच्या गावाले.
नागपूरला गेली?
हो ना, नागपूरला गेली. शांता मावशीनं फोन लावला होता रिंकूले, तर माहीत झालं का रिंकूले बरं नाही वाटून राहिलं बा, म्हणजे कमजोरी आली म्हणते. त्याच्यानं मग चाल म्हणे, जातो म्हणे 2-4 दिवसासाठी.
अमाय, काय झालं आता रिंकूले? मागं आली होती तेव्हा तर चांगलीच होती व. हा, आणि आताच्या आता कायची कमजोरी आली तिले? काय बापा, ह्या पोरीचंही टेन्शनच आहे. हा, खात पेत नाही ना काही नाही. अन शांताबाईनं सांगितलंही नाही मले, चालली गेली. नाही तर मी नाही गेली असती काय तिले पावाले? हा, मी गेली असती तिच्या संग.
टाइमच नाही भेटला ना मावशी तुम्हाला सांगाले. तेच तर घाई घुईनं सामान पॅक केलं मावशी ना आणि निघून गेली. शांताराम काकाजी होते ना, तर सोडून दिलं त्याले गाडीवर.
हा काय, बरं ठीक आहे, जाऊन पाहतो मी घरी आणि विचारतो बबिताले काय झालं तर, सिरियस आहे का काय आहे तर.
काय माहित नाही, सिरियस नसन, नॉर्मलच असन.
नाही व, तरी विचारून पाहतो. हा, एकदम जास्त गिस्त असन तर.
बरं जा मग, विचारून पहा. हाय ना वहिनी घरीच आहे.
बरं, येतो मग. बबिता, हा बबिता.
या ना मावशी, बसा.
का हो, काय झालं रिंकूले? हा, मले आता रुपा सांगत होती, रिंकू तुले म्हणे बरं नाही वाटून राहिलं, कमजोरी आली म्हणे. तर काय झालं म्हटलं रिंकूले, काही सिरियस आहे काय?
नाही नाही मावशी, सिरियस गी नाही आहे. आता खाण्यापिण्यानं येतेच कमजोरी, तर कमजोरी आली आहे म्हणे. चक्कर येते म्हणे, मळमळ वाटते अन थकल्यासारखं लागते म्हणे, आळस येते अशी सांगून राहिली होती. दिवसभर म्हणे इले पाहा लागते तर झोपही नाही जात म्हणे बरोबर, त्याच्यानं डोकंही दुखते म्हणे.
हा काय, हो हो, तिची पोरगी बदमाश आहे ना. घरी एकटीच राहते, सासू नाही ना सासरे नाही. सासू सासरे राहते तर लक्षही ठेवते, तो थोडा वेळ आरामही करायला भेटते. आता ती एकटीच एकटी, घरचे कामही करा, तिले पहा ना, कायचा आराम मग?
नाही तर काय मग. त्याच्यानं मग आई म्हणे जाऊन पाहतो म्हणे, राहीन म्हणे 2-4 दिवस. तर मग तयारी केली आणि गेली आई.
हा काय, बरं झालं ना गेली तर. बरी आहे ना तशी तब्येत? तसं टेन्शन घेवायचं तर काम नाही ना?
नाही नाही, टेन्शन घ्यायचं काही काम नाही आहे, फक्त कमजोरी आली आहे. दवाखान्यात गी गेली होती रिंकूताई, गोळ्या गिळ्या घेतल्या, बरी आहे आता तब्येत. पण तरी आईचं मन नाही मानलं तर चाल म्हणे, जातोच म्हणे मी, राहीन म्हणे आता 4-5 दिवस.
अच्छा अच्छा, चांगलं झालं ना गेली तर.
बसा ना, चहा बनवतो मी.
राहू दे ना, चहा घे कायले बनवतं. अशीच आली मी घुमत फिरत, कामधंदे झाले तर चला म्हटलं या शांताबाईच्या घरून.
हा काय.
अन लक्ष्मी की काय करते?
आहे ना, कार्टून पाहून राहिली ते. शेंगा आणू काय मावशी? तुरीच्या शेंगा उकडलेल्या आणू?
हाय काय, घेऊन ये ना मग उकडलेल्या तुरीच्या शेंगा. आता काय 8-10 दिवस मग काय सोंगायलाच येते तुरी.
हो.
घेऊन ये मग, थोडेसेच आण जा, जास्त नको आणू. एक तर मी जेवण खावण करून आली आहे, थोडेसे घेऊन ये वाटीत.
बर.
रिंकूसाठी काऊन नाही पाठवल्या तुरीच्या शेंगा?
पाठवल्या ना मावशी, कच्च्या शेंगा पाठवल्या आणि उकडलेल्या शेंगाही पाठवल्या.
हा काय, बरं झालं पाठवलं तर, नवारीच्या शेंगा पाहिजे खावाले.
हा, घरी संत्र होते तर 5-6 संत्रे पाठवले मग परीसाठी.
हो, संत्र काय, संत्राले काही नाही होत, चालते लेकरायले. अमाय, तू नाही खात काय? खाय ना, आ, ये बस.
खाल्ले ना मावशी, मी सकाळीच खाल्ले.
सकाळी खाल्ले तर काय झालं मग? हा, अजून काय, ये ना बस. काही कामं गिमं आहे काय करायचे? झाले असन ना घरचे कामं, आता कोणते काम आहे? ये बस.
काय म्हणते रेखाबाई?
काही नाही, सगळं ठीक आहे ना आईच इकडे.
अन बबनचे लेकरं?
ते चांगले आहे ना, सर्दी खोकला चालू आहे आता सध्या.
<laughs> सर्दी खोकला, हो हो, लेकरायचं तेच आहे ना आता थंडीभर.
हो, या थंडी थंडीच्या ना सर्दी खोकला चालूच राहते, बसते अजून होते, बसते अजून होते.
हो हो, घे ना, खाय तू बी दोन चार शेंगा.
हो, खातो ना, तुम्ही खा ना.
मी तर खातोच म्हणा, खावासाठीच आणायला लावलं ना तुले. मी खातोच पण तूही खाय म्हटलं.
हो, खाणं खाणं तुरीच्या शेंगा तुझ्यासाठी तुझ्या वहिनीनं पाठवले ना, हा बांधून दिले बबितानं, घेऊन जाई घेऊन जाई.
हा काय?
अन मी हे म्हणत होते, म्हटलं तुई मासिक पाळी की बरोबर येते?
हो आई, येते ना, बरोबरच येते. मागच्या महिन्यात 4 तारखेला आली होती आणि ह्या महिन्यात येवायची आहे.
हा काय, येवाचीच आहे काय? ना आजची तारीख काय आहे मग?
आजची तारीख असन ना 7-8, माझ्या अंदाजानं बहुतेक आजची 8 तारीख आहे आई, 8.
हा काय, 8 तारीख नाही मग 8 दिवस लेट नाही झाली काय? हा तर तुला समजायला पाहिजे ना, चेक करून पाहा म्हणून. हा चेक करून पाहिलं काय त्या?
अमाय हो आई, हे तर माझ्या लक्षातच नाही राहिलं चेक करून पाहू म्हणून. मी म्हटलं कमजोरीची यानं होऊ शकते बा, लेट गी येईन बा.
नाही ना हो, लेट येईन तर काय एवढ्या लेट येईन काय, दोन दिवसाचा फरक राहील. हा चेक करून पाहिले पाहिजे होतं ना मग तुनं, होऊ शकते गुड न्यूज गी असन. हा ते नाही समजत काय?
आई तसं नाही आहे, समजते मले, पण एवढं घेतलंच नाही ना मी माझ्या डोक्यात. बरं नाही वाटत, बरं नाही वाटत, कमजोरी आहे कमजोरी आहे, हेच विचार चालू आहे, पण तो विचार तर केलाच नाही मी.
काय हो तू बी, हा तरी मले वाटूनच राहिलं काही असं काय गळ्यात असं म्हटलं इले कमजोरीसारखं वाटते, घाबरल्यासारखं वाटते, कधी म्हणतं भारी भारी वाटते, आळशी येते, हे लक्षणं त्याचेही राहते ना. हा चेक करून पाहिजे मग.
आई आता मेडिकल चालू असन का बंद असन गड्या? जाऊन पाहू काय नाही तर मग मी आता मेडिकलमध्ये पटकन जातो आणि घेऊन येतो.
एकटीच जातं काय मग? हा एकटीच जातं काय? दूर आहे का जवळ आहे मेडिकल?
दूर आहे नाही, ॲटोनं जावं लागते, 5 मिनिट लागन, जास्त वेळ नाही लागत ॲटोनं. पैदल जाईन तर टाईम लागन, ॲटोनं जाईन तर 5 मिनिट लागन. तर जाऊ काय मी पटकन, हा घेऊन येतो, माहीत तरी होऊन जाईन.
नाही तर एक काम कर, कोणाला पाठवून दे ना. हा तुझ्या मूल्यात असन ना तुझ्या ओळखीचे, हा पाठवून दे ना कोणाले.
आता कोणाला पाठवू बाप्पा, कोण आणून देईन मला प्रेग्नन्सीची टेस्ट किट? कोणाला म्हणताय नाही येत. राहू दे नाही, कायले कोणाला सांगतं, राहू दे ना, अजून शरम येते मला कोणाला सांगायला.
हा कायची शरम याच्यात? हा कायची शरम म्हटलं, फक्त टेस्ट किटच बोलाव नाही ना, सांगून दे. हा बोलाव कोणाले बोला, नाही तर मग मी गेली असती पण मला माहीत बी नाही कुठं जावं लागते काय जावं लागते, नाही तर आणून दिलं असतं.
एक काम करतो, नंदूले फोन लावतो मी, तिले बोलावतो, काय म्हणते ते तर आणून देतो म्हणन तर चालली जाईन ते आणि घेऊन येईन.
बरं लाव मग, कोणती नंदू आहे तर लाव, नंदूले फोन लाव आणि बोलाव घरी.
हा आई.
हॅलो, हो मामीजी बोला.
हॅलो, हो नंदू, काय करून राहिली? कामात आहे काय? नाही मामीजी, कामात तर नाही आहे. बोला ना, काही काम होतं काय? हो, काम होतं. करशील काय मग? सांगा ना मामीजी, कोणतं काम आहे सांगा म्हटलं. सांगू काय मग? हो, सांगा ना, सांगा, कोणतं काम आहे? काही अर्जंट आहे काय? हा, खालीच आहे मी, रिकामीच आहे. काही नाही, जातं काय म्हटलं मेडिकलमध्ये. मेडिकलमध्ये थोडंसं काम आहे तर जाय म्हटलं. तुझ्याजवळ तर गाडी आहेच अन प्रेग्नन्सी टेस्ट किट पाहिजे होती तर घेऊन ये. आ, पैसे देऊन देईन मग मी घरी आल्यावर. मेडिकलमध्ये? पण मला तर शरम बी येते मामीजी. हां, मला मेडिकलवाले काय म्हणन? अमाय, काय म्हणणार आहे? कोणी काही नाही म्हणत. जाय आणि चुपचाप घे आणि घेऊन ये. नाही ना मामीजी, शरम येते ना. हा, तापाच्या गोळ्या गिळ्या ठीक आहे. हा, विक्सची डब्बी म्हणा, तापाच्या गोळ्या, अजून काही दुसरं मेकअपचं सामान असेल तर ते आणून देतो, पण हे नाही आणून देत मी. सगळे मेडिकलवाले तिचे ओळखीचेच आहे ना. हा, कोणी काय म्हणन, इले कायले पाहिजे म्हणन प्रेग्नन्सी टेस्ट किट. मी नाही जात मामीजी, शरम लागते मला. तुम्ही चालता काय तर येतो मी. आली असती पण घरी पाहुणी आहे ना, आई आली आहे, तर त्याच्यानं म्हटलं गेली असती बा. पाय ना, तुझ्या घरी आहे काय? आ, आई असन तर आईला घेऊन जाणं संग, मामीजीनं पाठवलं म्हणा. नाही ना, कोणीच तर नाही आहे. आई नाही आहे, बाबा नाही आहे, कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. हा काय, ते एक काम करणं नाही तर आ दुपट्टा बांध तोंडाले आणि चालली जाय. कोण ओळखते मग दुपट्टा बांधल्यावर? नाही ना मामीजी, ओळखते ना, ओळखत नाही काय? माई गाडी माहीत आहे त्याले. हा, त्याले माहीत आहे हे नंदूची गाडी होय, हे नंदू होय. तोंड बांधून जा, काही बांधून जा, पण आपल्याला ओळखणारे ओळखतेच. तर मी नाही जात म्हटलं. तुम्ही चालता काय? हा, मी तयार आहे ना, येतो गाडी घेऊन तुमच्या घराजवळ.
अहो, एक काम कर ना रिंकू, बोलावून घे. हा, गाडी घेऊन येतो म्हणते तर मी चालली जाईन तिच्या संग. तू काही जाऊ नको. हा, बरं नाही वाटून राहिलं तुले तर तू आराम कर, नाही तर अजून चक्कर वक्कर येईन, बाहेर जाशील.
जाशील काय मग आई?
हो हो, मी चालली जाईन तिच्या संग ना, घेऊन येईन, जवळच आहे म्हणतं ना.
बरं, एक काम कर मग नंदू, घरी येतो, आई येतो म्हणते तुया संग. कोण आई? तुमची आई काय मामीजी? हो, परीची नानी. बरं, आली ना मी, 2 मिनिटात आली. दरवाजा लावतो आणि काढतो गाडी. बरं, ये मग. हा, लवकर ये. हो हो, आली 2 मिनिटात. ठीक आहे मग, ठेव फोन. बरं.
काय म्हणते, येते?
हो, येते ना, येऊन राहिले, 2 मिनिटात येतो म्हणते. जास्त दूर घर नाही आहे, इथंच राहते, जवळच आहे, दोन घर टाकून.
हा काय, चांगलं आहे ना. ऐकते नाही कामं कामं सांगितले म्हणजे?
हो, ऐकते ना, ऐकते. कोणती कामं सांगितले तर ऐकते, करून देते. पण आता ते पोरगी होय, शरम लागते ना मेडिकलमध्ये. काय म्हणन बा कोणी, कैले कायले पाहिजे. हा, आजकालचे लोक बरोबर नाही आहे, त्याच्यानं म्हणत असन ते मी नाही जात मामीजे.
हो हो, तिचंही बरोबर आहे ना.
आली आई, आली ते आता.
हो, आला ना गाडीचा आवाज.
मामीजी.
ये ना, घरात ये ना नंदू, घरात ये. लवकरच आली.
हो, तुम्हीच तर म्हणत होत्या लवकर ये लवकर ये, तर लवकर आली. चला ना मग, चालता काय?
मी नाही येत, आई येते, आईला घेऊन जाय संग. हा, ये जवळपासच जा, जाऊ, जास्त दूर नको जाऊ.
नाही, जास्त दूर नाही जात, नेहमी जातो त्याच मेडिकलमध्ये जातो.
बरं, जाय मग, आईला घेऊन जाय.
कधी आला तुम्ही?
मी काय बाई, मगानीच आली, झाला आता थोडा वेळ.
हा काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे.
मामीजी, हा गुड न्यूज राहीन तर पेढे पाहिजे मग, पहिले सांगून ठेवतो मी. मले पाठवून राहिले तुम्ही मेडिकलमध्ये, हा तर पहिले मी पेढे मलेच लागन काय?
<laughs> हो ना हो, हो ना. हा पेढे काय, तुला मिठाईचा डब्बाच देतो मी, पहिले आणून तर दे मले.
हो ना, मिठाईचा डब्बाच घेत होतो. हा मिठाईचा डब्बाच देतो म्हणजे तुला. चाल मग.
हो हो, चाल.
ये मग आई लवकर.
हो.
पहा मग मित्रांनो, आता आई अन नंदू गेली मेडिकलमध्ये. पाहू आता काय निघते, पॉझिटिव्ह निघते, निगेटिव्ह निघते. मी तर लय आतुरतेने वाट पाहूनच राहिले आणि पाहू मग आता थोड्या वेळानं. मनात खुशही आहे आणि दुःखही आहे, समजून नाही राहिलं काय होईल काय नाही. खरंच सांगतो, अशा ह्याच्यात ना काही सुचत नाही. आणि गुड न्यूज असन तर चांगलीच गोष्ट आहे, पाहिजेच ना. चला मग, मी वाट पाहतो आणि हा व्हिडिओ मग इथंच थांबू आणि भेटू मग नवीन भागात. धन्यवाद.